त्याचबरोबर ज्यांनी हा कार्यक्रम युट्यूब मध्ये लोड केलेला आहे आणि आपल्याला आज जन्म आपल्या मुलांना पाहता येणार आहे असे लिंबी चिंचोळीचे बादशाह पाटील यांच्यासाठी एका जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. मी आदरणीय अमीन भाईंना विनंती करतो की त्यांनी मायेची शाल देऊन त्यांचं सुद्धा स्वागत करावं. आपल्या सर्व माता पालकांचं
नमस्ते, सत श्री अकाल और अस्सलाम वालेकुम।
होत आहे.
मैं आपका दोस्त बादशाह रियाज पाटिल आप सभी लोगों का स्वागत करता हूं एक और नए और बेहतरीन ब्लॉग में।
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे.
तो अपन जो है अभी पहुंचे ले हणमगांव को, बहुत ही खूबसूरती के साथ जो है यहाँ पर पूरा कार्यक्रम जो है ऑर्गेनाइज किया गया है वार्षिक स्नेहसंमेलन का, जिसमें अपन शामिल होने के लिए, क्योंकि अपने को बुलाया गया है यहाँ पर।
या पद्धतीचा अनोखा संस्कार, माणसातला माणूस घडवण्याचा संस्कार ही शाळा करत असते.
तो चलिए शुरू करते हैं आज के इस बेहतरीन ब्लॉग को और देखते हैं आगे क्या होता है।
आजच्या या कार्यक्रमाचं उद्घाटन आदरणीय आपण या उद्घाटनाला प्रतिसाद देऊयात.
चलो बरोबर टाइम पर पहुंचे अपन, बहुत ही खूबसूरत।
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सर्वांच्या. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, वंदे वंदे.
मातरम मातरम।
जोरात टाळ्या झाल्या पाहिजे, जोरात टाळ्या, जोरदार टाळ्यांनी आजच्या या कार्यक्रमाचं उद्घाटन आपल्या गावच्या प्रथम नागरिका अनारकलीताई शेख यांच्या शुभ श्रीफळ होत आलेलं आहे. आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन माननीय श्री रामाप्पा शिवशेट्टी सावकार यांना मी विनंती करतो की त्यांनी आजच्या या उद्घाटनाची फीत कापून आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन करावं. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आलेल्या सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा स्वागत, स्वागत, आगतम स्वागतम, सुस्वागतम, आगतम स्वागतम, सुस्वागतम. विनंती करतो लिंबी चिंचोळीचे विद्यमान सरपंच आदरणीय श्रीशैलजी माळी यांचा सन्मान आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे सन्माननीय उपाध्यक्ष दाऊजी शेख यांनी आपल्या शुभ हस्ते करावं अशी मी त्यांना विनंती करतो. आलेल्या सर्व मान्यवरांचं आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा शाळा व्यवस्थापन समिती ग्रामपंचायत हणमगाव यांच्या वतीने सहर्ष सहर्ष स्वागत करतो. आदरणीय अमीनजी संतोषजी उमनाबादकर सर यांचं स्वागत आदरणीय अमीनजी मुजावर साहेब यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आजच्या कार्यक्रमाला लाभलेले सीतारामजी शिलवंत, शिवसेना शाखा प्रमुख तुर्भे यांचा सन्मान दाऊजी शेख यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
बहुत ही बढ़िया जो है पूरा ऑर्गेनाइज किया है।
आमच्या यत्नाळ गावचे ग्रामपंचायत सदस्य मान्य श्री राधाकृष्णजी बडगर यांचा सन्मान इरफानभाई शेख यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. यत्नाळ गावचे उपसरपंच मान्य श्री सुनीलजी हिरापुरे यांचा सन्मान शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रमेशजी कांबळे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आलेल्या सर्व या व्यासपीठावर विराजमान सर्व प्रमुख मान्यवरांचं आपल्या सर्वांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये जोरदार स्वागत करूयात आपण. जोरदार हात उंच करून टाळ्या झाल्या पाहिजे सर्वांच्या. आगतम स्वागतम सुस्वागतम. आजच्या या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आदरणीय संतोष यल्लामतकर सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
आगतम स्वागतम सुस्वागतम. हणमगाव शाळेच्या आजच्या या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व मान्यवर, गावातील प्रतिष्ठित ग्रामपंचायतीचे सदस्य, सरपंच, उपसरपंच, त्यांच्यासोबतच शालेय व्यवस्थापन समितीचे धडाडीचे दोन्हीही पदाधिकारी, उपस्थित सर्व ग्रामस्थ, विद्यार्थी मित्रांनो, मी या ठिकाणी काही भाषण करायला थांबलेलो नाही. मला काही शाळेचे विषय सांगायचे आहेत. आजच्या या स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं आम्हाला विशेष असा आनंद होतो सावकार की या छोट्याशा गावामध्ये छोटीशी शाळा होती, आज या शाळेचं वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. चौथीपर्यंत वर्ग होते, मोजके 20-25 विद्यार्थी असायचे, पण आज एवढा मोठा समुदाय, एवढे मोठे विद्यार्थी या ठिकाणी या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत. यासाठी हातभार म्हणून मी विशेष आभार या ठिकाणी रामप्पा सावकारांचे व्यक्त करणार आहे. त्यांनी बोलल्याप्रमाणे आपल्या शाळेला या ठिकाणी बोर आणि पाण्याची व्यवस्था करून दिलेली आहे. त्यासोबतच संगमेश्वर मंदिराला पाण्याची व्यवस्था त्यांनी शब्द दिल्याप्रमाणे दोन्ही ठिकाणी बोरची व्यवस्था आपल्या शाळेसाठी त्यांनी योगदान दिलेलं आहे. त्यासोबतच गावच्या अनेक विकास कामामध्ये रामप्पांचं विशेष आपल्या गावाकडं लक्ष आहे, प्रेम आहे. आज देखील या ठिकाणी पाहुणे यावं आणि आम्ही काय मागू नये असं होऊ नये म्हणून पाहुण्यासमोर काहीतरी रडावं लागणार आहे. ते रडल्यानंतरच काहीतरी आम्हाला या ठिकाणी पाझर फुटणार आहे. त्यासाठी या शाळेच्या निमित्तानं विशेष म्हणजे या चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या भल्यासाठी आपल्याला काही या ठिकाणी महत्वाचे विषय आहेत. येणाऱ्या कालावधीमध्ये रामप्पा सावकार, तुम्ही आमचे जिव्हाळ्याचे आहात, तुम्ही आमच्या गावाला नेहमी सहकार्य करत आलेला आहात. इथून पुढचा काळ हा तुमचा पुन्हा एकदा मोठा काळ असणार आहे. येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आमचं गाव खंबीरपणाने तुमच्या पाठीमागे उभं राहणार आहे.
तुमच्या पाठीमागे ज्या अर्थी खंबीरपणाने आम्ही उभारतो, तुमच्याकडनं काही अपेक्षा नाही, फक्त गावच्या विकासाची अपेक्षा आमच्या आहे. या छोट्याशा शाळेमध्ये, छोट्याशा गावामध्ये, या ग्राउंडमध्ये पेवर ब्लॉकची व्यवस्था ही आपल्या पद्धतीनं कोणत्या योजनेत बसवता येईल ती बसवा. या शाळेला पूर्णपणे कलरिंगची व्यवस्था करायची आहे. शाळेमध्ये गार्डनिंग करायचं आहे. त्यासोबतच शाळेमध्ये कॉम्प्युटर एक आहे, आणखी 4 कॉम्प्युटर लागणार आहे. कॉम्प्युटरची व्यवस्था या ठिकाणी करावं. तुम्ही ज्या पद्धतीने आम्हाला आतापर्यंत सहकार्य करत आहात असंच प्रेम तुमचं आमच्यावर राहू द्या. केवळ ह्या छोट्याशा विद्यार्थ्यांसाठी, ह्या चिमुकल्यांसाठी आज आपण या ठिकाणी इतकी लोक एकत्रित आलेले आहेत. वेळ खूप झालेला आहे, विद्यार्थ्यांचा उत्साह आपल्याला थांबवता येत नाही, परंतु मागणं पण काही कर्तव्य आहे, म्हणून आपण या ठिकाणी गावच्या विकासासाठी काही मुद्दे मांडत आहे. मी विशेष आभार या तरुण वर्गांचा मानणार आहे. इरफान असू द्या, रमेश कांबळे असू द्या, आसिफ असू द्या, संजय असू द्या, ही तरुण नवीन पिढी जी आहे अतिशय चांगल्या पद्धतीनं आमच्या गावामध्ये एक शैक्षणिक गंगा म्हणा, विकासाची गंगा असं म्हणतात. या गावामध्ये एक काळ होता शिक्षणाचा या गावाला गंध नव्हता. आज शिक्षणाच्या बाबतीत गाव अतिशय पुढे गेलेला आहे, चांगले चांगले विद्यार्थी पुढे चाललेले आहेत. या हेतून आम्ही सुद्धा या शाळेतले विद्यार्थी आहोत. आज मला विशेष आनंद होतो, मी या विद्यार्थ्यासारखा एक छोटासा विद्यार्थी या शाळेमध्ये शिकून आज एक शिक्षक झालो, शिक्षक नेता झालो. माझ्याही गावातले पोरं भविष्यामध्ये अशा चांगल्या पद्धतीने पुढे जावं ही माझी प्रामाणिक तळमळी इच्छा आहे. एवढीच या ठिकाणी प्रस्तावनेमध्ये मी माझे दोन शब्द मनोगत व्यक्त करतो. धन्यवाद, धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर. खूप अतुलनीय असं मार्गदर्शन संतोष सरांचं नेहमीच आपल्या सोबत होत असतं. यानंतर मी विनंती करतो आदरणीय ग्रामपंचायतीचे सदस्य माळगावचे माननीय श्री राधाकृष्णजी बंडगर यांना मी विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा द्याव्यात. एकदा राधाकृष्णांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत.
या जिल्हा परिषद शाळेच्या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित आम्हा तुम्हा सर्वांचे लाडके नेते, या भागाचे पोलादी पुरुष म्हणून ज्यांना ओळखलं जातं असे रामाप्पा चिवरशेट्टी सावकार, तसेच भारतीय जनता पार्टी दक्षिण सोलापूर सरचिटणीस सन्माननीय अतुलजी गायकवाड साहेब, व्यासपीठावर उपस्थित या गावच्या प्रथम नागरिका सौ शेख मॅडम आणि व्यासपीठावर उपस्थित तोगराईचे सरपंच महेशदादा आणि उपस्थित संपूर्ण व्यासपीठ, सगळ्यांचे नावं घेण्यात मला पण कमी नसल्या कारण आणि वेळेच्या अभावी सगळ्यांचं नाव घेत नाहीये. ज्यांनी या सुंदर अशा कार्यक्रमाचं नियोजन केलं ते असे या गावचे युवा नेतृत्व सन्माननीय इरफान भैया शेख, ज्यांनी हणमगाव तलावाच्या पाझर तलावाच्या पाण्यासाठी संघर्ष केला आणि त्या संघर्षाला फलित त्या पद्धतीने मिळालं असे इरफान भैया असू दे, या सगळ्यांचं या ठिकाणी तुम्ही आम्हाला बोलून आमचा सन्मान केला, तुम्हा सर्वांचा आभार मानतो. आणि जिल्हा परिषद शाळेचे सहसा कुठल्या गावामध्ये जिल्हा परिषद शाळेचं स्नेहसंमेलन होत नसते, आपल्या गावामध्ये सर्व तुम्ही गावकऱ्यांनी मोठ्या उत्साहाने जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांचं स्नेहसंमेलनाचं आयोजन केला. खूप छान पद्धतीनं आम्हालाही बोलून तुम्ही या ठिकाणी मान सन्मान केला, त्यामुळे उपस्थितांचे आणि आयोजकांचे आभार मानतो आणि तुमच्या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमात शुभेच्छा देतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद राधाकृष्णजी. यानंतर मी आपला जास्त वेळ न घेता आदरणीय अतुलजी गायकवाड यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या कार्यक्रमाला शुभेच्छा द्याव्या. जोरदार टाळ्या अतुलजीसाठी.
जास्त वेळ घेणार नाही, कारण तुम्हाला आमच्यापेक्षा तुमच्या मुलांचं कौतुक या ठिकाणी तुम्ही पाहण्यासाठी महिला वर्ग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहात. खऱ्या अर्थानं आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हणमगावचा वार्षिक स्नेहसंमेलन साजरा होत असताना त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले दक्षिण सोलापूर तालुक्याचे नेते तथा माझे राजकीय गुरु आदरणीय रामप्पा चिवडशेट्टी सावकार, त्या गावच्या प्रथम नागरिक शेखताई व पंचक्रोशीतील सरपंच, सर्व सन्माननीय व्यासपीठ. प्राथमिक शाळेचा विद्यार्थी हा मातीचा गोळा असून तो मातीच्या गोळ्याला आकार देण्याचं काम खऱ्या अर्थानं प्राथमिक शिक्षक करत असतो आणि त्या प्राथमिक शिक्षकामध्ये आमच्यापेक्षाही अतिशय उत्कृष्ट असे असलेले इथले वाघमारे सर आणि ज्यांनी मला 2015च्या निवडणुकीत केंद्राध्यक्ष म्हणून लाभलेले सवार सर, त्यांचं खऱ्या अर्थानं व त्यांच्यासोबत असलेल्या सर्व शिक्षकांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. ग्रामीण भागातील शाळेमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन ही संकल्पना अलीकडच्या काळात आली, कारण मी पहिली ते सातवी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेचा विद्यार्थी आहे. पण शहरापासून जवळ असलेल्या गावात रिटायरमेंटचा स्टाफ येतो, जनरेशन, माझ्या मुलाचं जनरेशन आणि शिक्षकांचं जनरेशन हे कंबाईन होत नसल्यामुळं माझं दुर्दैव, मी माझा मुलगा प्राथमिक शाळेला घालू शकलो नाही. याची खंत मला आज वाटते, कारण शहरापासून जवळ असल्यामुळं शिक्षकांना त्याचे कारण माहीत आहे, त्या भाग खोलात जाणार नाही. आणि आता इथल्या सरांनी सांगितलं की या शाळेच्या भौतिक सुविधा असू द्या किंवा तुमच्या लॅबमधील कॉम्प्युटरची व्यवस्था असू दे, मी दाव्यानिशी सांगतो सर, हणमगावला काही कमी पडलं नाही असं मी म्हणणार नाही, कारण स्थानिक स्वराज्य संस्था जिल्हा परिषद असू दे, पंचायत समिती असू दे, या निवडणुकी न झाल्यामुळे तुम्हाला थोडा विकास निधी कमी पडतो हे मलाही कळतं, कारण मी रोज संजय हुमनाबादकर आणि इरफान शेख यांच्या पंक्तीत बसून जेवणारा कार्यकर्ता आहे. पण येणाऱ्या काळात रामप्पा चिवडशेट्टी सावकार यांच्या वतीनं मी सांगू शकतो सर, तुम्ही ज्या ज्या भौतिक सुविधा या ठिकाणी मागितल्यात त्या पूर्ण झाल्याशिवाय पुढील कार्यक्रमात तिथे येणार नाही, एवढी ग्वाही देतो आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
हॅलो.
सावकार, आपण लाडक्या आपल्या गणपती बाप्पाच्या नृत्यानं या ठिकाणी आपण वंदन करून कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. मी मंचावरील उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी स्थानापन्न व्हावं. एकदा जोरदार टाळ्या. सर्व मान्यवरांनी आपला अनमोल असा वेळ देऊन ते आज आपल्या या चिमुकल्या मुलांचा हा देखणा कार्यक्रम पाहण्यासाठी या ठिकाणी आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. थोड्याच वेळात अशा या कार्यक्रमाला ज्याची आपण चातक पक्षाप्रमाणे वाट पाहतो त्या कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात होत आहे. शुभ कार्यात गणपती बाप्पाचं नाव घेतलं, संकट दूर होऊन मंगलमय वातावरण सजलं. आजच्या कार्यक्रमाची आज सुरुवात होत आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी आपल्या गावचे माजी डेप्युटी, माजी उपसरपंच बुद्धवासी जीवनला दशरथ गायकवाड यांच्या स्मरणार्थ व त्याचबरोबर भैरव जीवनला गायकवाड बुद्धवासी यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव युवा उद्योजक यशपालजी भैरव गायकवाड यांच्याकडून शाळा समितीला 5000 रुपये देणगी मिळाली आहे. जोरदार टाळ्यांनी आपण यशपालजींचं या ठिकाणी स्वागत करूयात. आजचा या कार्यक्रम सुंदर व्हावा, यशस्वी व्हावा यासाठी अत्यंत अनमोल आणि सिंहाचा वाटा उचलणारे असे यशपालजी यांचं आपल्या शाळेला अनमोल असं भक्कम असं स्वरूपामध्ये रोख रक्कम स्वरूपामध्ये बक्षीस जाहीर झालेलं आहे. आज आपण गणरायाला वंदन करून, आपल्या लाडक्या बाप्पाला वंदन करून युवा उद्योजक यशपालजी भैरू गायकवाड यांच्याकडून लिंबी चिंचोळीहून ते आमचे बादशाह पाटील या ठिकाणी आहेत, त्यांना सुद्धा मी मंचावरती निमंत्रित करतोय. या सर्वांचा सन्मान आपल्या गावचे माजी सरपंच आदरणीय पिरसाहेबजी शेख साहेब यांनी Kedar फुलाबादकर यांना माहिती शाल देऊन करावा असे करतो. संजयजी मजलेकर सर यांना आपल्या हणमगावची माहिती शाल देऊन त्यांना सुद्धा शुभेच्छा द्याव्यात. आपल्या गावचे हणमगावचे सुपुत्र अल्लाउद्दीनजी शेख साहेब, एका जोरात टाळ्या वाजवा अल्लाउद्दीनजी शेख साहेब यांच्यासाठी. खूप सुंदर असं स्टेज, खूप सुंदर अशी यंत्रणा मुळे हा सांस्कृतिक कार्यक्रम यशस्वी झाला. मी आदरणीय पीर साहेबजी शेख साहेब यांना विनंती करतो की त्यांनी शाल देऊन त्यांना शुभेच्छा देऊयात. त्याचबरोबर ज्यांनी हा कार्यक्रम युट्यूब मध्ये लोड केलेला आहे आणि आपल्याला आज जन्म आपल्या मुलांना पाहता येणार आहे असे लिंबी चिंचोळीचे बादशाह पाटील यांच्यासाठी एका जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. मी आदरणीय अमीन भाईंना विनंती करतो की त्यांनी मायेची शाल देऊन त्यांचं सुद्धा स्वागत करावं. आपल्या सर्व माता पालकांचं, सर्व ग्रामस्थांचं आणि शाळेवर प्रेम करणाऱ्या सर्व शिक्षणप्रेमी व्यक्तींचं मी शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत हणमगाव व जिल्हा परिषद शाळा या सर्वांच्या वतीनं खूप खूप आभार मानतो आणि विद्यार्थ्यांना आवाहन करतोय की ऑफिसमध्ये जावळकोटी सर.
बहुत ही खूबसूरती के साथ जो है पूरा कार्यक्रम यहाँ पर हणमगांव में जो है हुआ है माशाल्लाह। अभी धीरे धीरे करके जो है अभी अपन फार्म हाउस की तरफ बढ़ेंगे, बोलते पहला मस्जिद को जाएंगे, फिर उसके बाद जो जाएंगे। जहीर भाई का भी अपने को बहुत ज्यादा मदद हुई अभी। चलो अभी सीधा यहाँ से मस्जिद में जाएंगे और वहां जाके एक बेहतरीन ब्लॉग को जो है समाप्त करेंगे बोलते भाई। चलो लोग बहुत ही खूबसूरती के साथ जो है आज का पूरा कार्यक्रम समाप्त हुआ। बहुत ज्यादा जो है एंजॉय करे बच्चे लोगों के साथ, एक से बढ़कर एक जो है बढ़िया परफॉर्मेंसेस जो है हणमगांव के बच्चों ने जो है दिए। बहुत ही खूबसूरती से जो है उन्हें कोरियोग्राफ किया गया था हणमगांव के सभी टीचर्स के द्वारा, अलग अलग जो डांस प्रोफेसर्स आए हुए थे उनके द्वारा, डांस मास्टर्स के द्वारा, और जो टीचर्स थे उनका भी बहुत ज़्यादा जो है योगदान है इसमें। और जो हणमगांव के जो पेरेंट्स हैं, जो पालक हैं बच्चों के, उनका भी बहुत ही बड़ा योगदान है अपने बच्चों को जो है उनके जो अंदर के जो कला गुण है उनको वो वाव देते हैं माशाअल्लाह, बहुत ही बढ़िया जो है समर्थन देते हैं। और उस गांव के जो सरपंच साहिबा हैं शेख मैडम, उनका भी जो है बहुत ज़्यादा जो है समर्थन है। पीर साहब शेख जी का भी जो है बहुत ज़्यादा समर्थन है गांव के बच्चों के लिए, गांव के स्कूल के लिए। तो बहुत ही अच्छा लगा माशाअल्लाह, एक छोटे से गांव के स्कूल में इतना बेहतरीन कार्यक्रम हुआ। अल्लाह जो है ऐसे ही जो है स्कूल को आगे बढ़ाए, उस स्कूल के सभी बच्चों का जो है भविष्य अच्छा करे इंशाअल्लाह। तो आप सभी लोगों का बहुत बहुत शुक्रिया। आज शबे मेराज है, रात जागने की है बाबा, वही तो। चलो अगर आपको ये पूरा ब्लॉग पसंद आए तो इसे लाइक करो, ज़्यादा से ज़्यादा लोगों में share करो, कमेंट बॉक्स में अपने ओपिनियन बताओ और जाने से पहले चैनल को subscribe करना मत भूलो। तो फिर तब तक के लिए अलविदा, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद।